येथील नगरपरिषदच्या विविध विषय सभापतींची आज नगरपरिषदेच्या सभागृहात आयोजित सभेत निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्षपदाच्या निवडीनंतर कार्यकर्त्यांमधील असलेली अस्वस्थता दूर करण्याचा प्रयत्न याविषयी समिती सभापतीच्या निवडीच्या माध्यमातून करण्यात आल्याचं दिसत आहे. नगरपरिषदेतील स्थायी समितीच्या अध्यक्षपदी नगराध्यक्ष तेजश्री संतोष जैन यांच्यासह सर्व समित्यांचे सभापती व भाजपाकडून सुरेंद्र कोडगिरवार तर जनशक्ती पॅनलकडून गोपाल अग्रवाल व साजिदुल्ला जहागीरदार यांचा समावेश करण्यात आला आहे. याशिवाय इतर सहा विषय समितीच्या सभापतीपदी उपाध्यक्ष जुबेर खुर्शी यांच्याकडे नियोजन समिती, उबाठाच्या स्वाती गजेंद्र ठाकरे यांची पाणीपुरवठा सभापतीपदी, प्रकाश शिकारे यांची बांधकाम सभापतीपदी, वीरेंद्र खंदारे यांची आरोग्य सभापतीपदी, फरजाना सय्यद रहीम यांची महिला व बाल कल्याण सभापतीपदी तर महत्त्वपूर्ण असलेल्या शिक्षण सभापतीपदी रसूल पटेल यांची निवड करण्यात आली आहे. या सभापतीपदासोबतच स्थायी समितीमधील सदस्यांची निवड व सर्व विषय समित्यांमधील सदस्यांची निवडही या विशेष सभेत करण्यात आली आहे. येथील नगरपालिकेवर काँग्रेस, शिवसेना उबाठा व जनशक्ती पॅनलच्या नेत्यांनी एकत्रित येऊन जनशक्ती पॅनल तयार केली होती. त्यांचेकडे अध्यक्षपद तसेच 17 नगरसेवक असे संख्याबळ असून भाजपाकडे 9 नगरसेवकांची संख्या आहे. स्थायी समिती सभापती व सदस्यांची निवड प्रक्रिया निवडणूक अधिकारी सखाराम मुळे व मुख्याधिकारी डॉक्टर अजय कुरवाडे यांनी पार पाडली. यावेळी जनशक्ती पॅनलचे कार्यकर्ते तथा नगरसेवक व भाजपाचे नगरसेवक उपस्थित होते.